हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक तोच आहे, BMS आणि BHMSच्या नोटीसबद्दल. कर्नाटक, भोपाळ आणि महाराष्ट्र स्टेटमध्ये नोटीस येणार आहे का नाही, आता आपण ते डिस्कस करणार आहोत. कारण की खूप म्हणजे खूप लेट झालेला आहे काउन्सिलिंगसाठी. ऑलमोस्ट सर्वांनी साईड आपली आपली अपडेट केलेली आहे, त्यामुळे पुढचा राऊंड होणार आहे का नाही आता आपण आज ते डिस्कस करणार आहोत. कारण की BMSच्या ॲक्युरेट जागा किती राहिलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये आणि आपण अदर स्टेटच्या देखील जागा किती राहिल्या असतील ते आपण अंदाज घेणार आहोत. आज ओव्हरऑल आपण डिस्कस करणार आहोत फायनल की राऊंड होणार आहे का नाही आणि आपल्याला किती तारखेपर्यंत वेट करायचं आहे, आज आपण ते सर्व डिस्कस करणार आहोत. कारण की खूप म्हणजे खूप लेट झालेलं आहे आणि कन्फर्मेशन काय आहे ते देखील तुम्हाला सांगेन मी. ओके, सो गाईज, आजचा टॉपिक आहे आपला BMS BHMS चे अपडेट. मी तुम्हाला आता आत्तापर्यंतची अपडेट देणार आहे. आता खूप विद्यार्थ्यांनी म्हणत होते, सर सारखं सारखं तेच सांगत आहात तुम्ही, सारखं सारखं तेच सांगत आहे. काहीच तुम्हीच सांगा मला, मी नवीन काय सांगू तुम्हाला? जी जी अपडेट येतील मी ते तुम्हाला शेअर करत आहे. जी वरून मला अपडेट भेटते कन्फर्म झाल्यानंतर मी तुम्हाला शेअर करतो. त्यामुळे मी तुम्हाला आजच्या आताची अपडेट काय सांगत आहे माहिती आहे का, आज आतापर्यंत कोणती अपडेट आलेली आहे आणि किती तारखेपर्यंत नोटीस येऊ शकते, का राऊंड होणारच नाही, आता ते सर्व आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आता कन्फर्म सांगतो मी, कारण की माझे देखील होप संपलेले आहेत. मी देखील खूप म्हणजे खूप पेशन्स ठेवलेला आहे, खूप वेट केलेला आहे, पण ऑलमोस्ट 50 दिवस झाले गाईज. किती? ऑलमोस्ट 50 दिवस झालेले आहेत, काहीही अपडेट आलेले नाही आहेत. इतकी काउन्सिलिंग लेट नसतेच, इतकी काउन्सिलिंग लेट नसतेच. आता काही विद्यार्थ्यांना काय वाटत आहे, इतका लेट झाला तर 100% राऊंड होतो, असं नसतं अर्थ काहीच, असा अर्थ बिलकुल नसतो. का? कारण की कसं आहे माहिती आहे का, जर राऊंड जर घ्यायचा असता त्यांना तर अगोदरच घेतले असते. आता घेऊन आता आता प्रॉब्लेम काय, त्यांना एक नोटीस दिली, सांगितले राऊंड होणार नाही म्हणून तुम्ही काय करणार, काहीच नाही. आलं लक्षात? त्यामुळे राऊंड व्हायचे चान्सेस आता ते सांगणार तुम्हाला. सो गाईज, आतापर्यंत होप्स सोडलेले आहेत मी, तर राऊंड नाही होणार गाईज, राऊंड नाही होणार, राऊंड बिलकुल नाही होणार BMS साठी. कारण की खूप होप्स सोडलेले आहेत, म्हणजे खूप होप्स ठेवल्या होत्या, पेशन्स ठेवलं होतं, सर्व असं पाण्यातच गेल्यासारखं झालेलं आहे. कारण की 50 दिवस झाले, 50 ते 50च्या वरी दिवस झालेले आहे, एकही नोटीस आलेली नाही आहे. CDSL असेल, AACCC असेल, NMC असेल, खूप टाइमपास चालू आहे. आता रिझन काय आहे न येण्याचे, झाला तर चांगलाच आहे राऊंड आणि डेट पण देतो. आता मी क्लिअरली सांगत नाही तुम्हाला की राऊंड नाहीच होणार, कारण की मी तर क्वेश्चन मार्क देखील दिलेला आहे. आता मी माझ्याकडून तर सांगतो तुम्हाला काही राऊंड व्हायचे चान्सेस माझ्याकडून तर मी न के बरोबर तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले होते आणि आताच्या पण व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला की 99% राऊंड व्हायचे चान्सेस सगळे संपलेले आहेत. 99% राऊंड न होण्याचे चान्सेस संपलेले आहेत, म्हणजे राऊंड होणार नाहीये BMSचा. भोपाळ असेल, कर्नाटका असेल आणि महाराष्ट्र असेल, तिन्हीचे बरं का, तिन्हीचे इतका लेट काउन्सिलिंग नसते. ओके, कारण की राऊंड होणार नाही आता. ओके, आता भोपाळचं पण तेच. आता विद्यार्थी म्हणत असतील सर भोपाळ आहे, कर्नाटक आहे, गुजरातचे ऑप्शन सुरू झालेत, गुजरातचं देखील कन्फर्मेशन नाही आलं आणखी, तिथं ॲडमिशन झालेत का हे देखील माहीत नाही आहे, कारण की आपले विद्यार्थी तिकडे जात नाही आहेत, त्याच्यामुळे तिकडचे अपडेट नाही आहेत. पण भोपाळ आणि कर्नाटकचे पण काउन्सिलिंग सुरू झाली नाही आहे, भोपाळ आणि कर्नाटकची पण काउन्सिलिंग सुरू झाली नाही आहे. साधारणतः भोपाळमध्ये साधारणतः 50 ते 70 जागा, 50 ते 70, जास्तीत जास्त 100 जागा राहिलेल्या आहेत बरं का भोपाळमध्ये. आता सांगतो तुम्हाला, जास्त हे करू नका तुम्ही, जास्त जागा राहिली असतील, जास्तीत जास्त 50, 70, 100 च्या आतच जागा राहिलेल्या आहेत भोपाळमध्ये BMS साठी बरं का, BMS साठी. आणि कर्नाटकमध्ये नवीन कॉलेज आलेले आहेत आणि बाकीच्या कॅन्सल झालेल्या जागा, जे की त्यांचे कॉलेज थोडेसे थर्ड क्लास आहेत, त्यामुळे त्यांच्या जागा ओव्हरऑल 300 350 राहिली असतील. तुमची इच्छा घ्यायची असली घ्या अडचण, पण अडचण पण तुमची इच्छा आहे घ्यायचं असलं घेऊ शकतात, तुमची जिम्मेदारी राहणार. कारण की कर्नाटकचं तर माहीत आहे, अगोदर तुम्ही कॉलेज चेक करा, त्यानंतरच तिकडे ॲडमिशन घ्या. कारण की जर तुम्हाला समजलं तुम्ही ॲडमिशन घेतलं कर्नाटकला आणि त्या कॉलेजला समजा प्रॅक्टिसच अवेलेबल नाही तर काहीच फायदा नाही तुम्हाला करून, आता सांगतो. कारण की UG PG कर्नाटकमध्येच करावं लागेल तुम्हाला. ओके, आलं लक्षात? त्यानंतर आता तर तुम्हाला भोपाळच्या सीट्स सांगितल्या, कर्नाटकच्या सीट्स सांगितल्या. आता महाराष्ट्रामध्ये BMS साठी किती सीट्स राहिलेल्या आहेत, किती सीट्स राहिल्या आहेत? तर खूप जण म्हणतात 500 असतील, 550, 600 असतील, 500, 550, 600 असतील. पण गाईज मी देखील सांगितलं होतं 350, 400 असतील. पण गाईज मी साधारणतः 2 दिवस झालं अगोदरचे राऊंड सर्व पाहिले, यादी सर्व पाहिली, त्यानुसार मी तुम्हाला अंदाजे सांगू शकतो की किती जागा राहिलेल्या आहेत. त्यामुळेच राऊंड कंडक्ट नाही होऊ शकत, त्यामुळेच राऊंड कंडक्ट नाही होऊ शकत. जर कमी जागा राहिली असतील तर त्यांना नोटीस काढून रद्द पण करू शकतात त्यांनी जागा. आलं लक्षात? आता तुम्हाला सांगू का, साधारणतः 200 ते 300च्या आतच जागा राहिलेल्या आहेत. मी किती सांगत होतो तुम्हाला, 400 ते 500च्या आत. ओके, पण आता मीच क्लिअर करतो तुम्हाला, 200 ते 300च्या आतच जागा राहिलेल्या आहेत. यामध्ये कोणत्या स्टेटच्या पण आणि IQच्या पण, म्हणजे साधारणतः किती 200 ते 300च्या आत. आता एवढ्या जागेसाठी स्पॉट राऊंड होऊ शकतो, पण जर नोटीस आली तर, पण नाही आली तर काहीच करू शकत नाहीत आपण. कारण की कॉलेजला एक जागा, दोन जागा, एक जागा, दोन जागा, एक जागा, दोन जागा अशा जागा राहिलेल्या आहेत, त्यांचा लॉस नाही होणार. कारण की किती 95% जागा आहे ना, 95% जागा भरलेल्या आहेत BMSच्या आणि त्यांचे त्यांचे कॉलेज सुरू झालेले आहेत, त्यांचे त्यांचे कॉलेज सुरू झालेले आहेत. त्यामुळे इकडे तेवढा इंटरेस्ट नाही आहे काउन्सिलिंगमध्ये. ज्या आता फक्त राहिल्यात कोणत्या जास्त जागा माहिती आहे का, जे कॉलेज गेल्या गेल्या महिन्यात आले होते 10 कॉलेज, अगोदर तिसऱ्या राऊंडला 8 कॉलेज आणि चौथ्या आणि पाचव्या राऊंडला 2 कॉलेज, याच्यात जागा राहिलेल्या आहेत. ते पण किती, एक साधारणतः 100 ते 150 बरं का, साधारणतः 100 ते 150 बरं का जागा, जास्त जागा शिल्लक राहिले नाहीत, IQच्या जागा राहिल्या, त्याच्यामुळे ते त्यांचं आहे, त्यांचं काही चालू आहे. आणि ह्याच्यामुळं कोणीही इकडे इंटरेस्ट घेणार गेले BMS साठी, जागा कमी राहिलेल्या आहेत, त्यामुळे राऊंड होण्याचे चान्सेस खूप कमी, म्हणजे न के बरोबरच झालेले आहेत. 99% राऊंड होण्याचे चान्सेस कमी आहेत. 99 झाला तर खूपच चांगला आहे, पण नाही झाला तर आपलं आपलं स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. ओके, आलं लक्षात?
आता इन केस आता समजलं तुम्हाला जागा किती राहिली असतील, 200 ते 300 बरं का, 200 ते 300 जागा, जास्त नाही. आणि एवढ्या जर जागा राहिली असतील, तर राऊंड होण्याचे चान्सेस तुम्ही सोडूनच द्या. राऊंड होईल ना होईल सांगता येणार नाही, कारण की राऊंड जर घ्यायचा असता त्यांना तर तेव्हाच घेतली असते, एवढा टाइमपास केला नसता त्यांनी. 50 ते 50-55 दिवस तो टाइमपास कोणी करत नसतं काउन्सिलिंगमध्ये, विद्यार्थ्यांना सरळ सरळ अभ्यास करायला सांगितलं असतं. ओके, आता इन केस सीट्स, आता इन केस कसं माहिती आहे का, सीट्स जर कमी असतील, आता तुम्हाला ते सांगतो, सीट्स जर कमी असतील म्हणजे 200 ते 304 तर डायरेक्टली राऊंड रद्द होऊ शकतो. डायरेक्टली राऊंड रद्द होणार विदाऊट जागा भरता, कारण की NMC असेल नाहीतर CDSL असेल किंवा आपलं AACCC असेल, एक नोटीस काढली त्यांनी जागा रद्द करा, तशाच त्या जागा राहू द्या, असं जर राखीव जागा ठेवल्या तर काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे राऊंड होण्याचे चान्सेस कमी झालेले आहेत. आलं लक्षात तुम्हाला, समजलं? आणि त्यानंतर आता लेटेस्ट अपडेट काय आहे, लेटेस्ट अपडेट आहे लास्ट डेट. आता लास्ट डेट माझ्यापर्यंत पण आलेली आहे, लास्ट डेट माझ्यापर्यंत पण आलेली आहे की 31 जानेवारीपर्यंत नोटीस येऊ शकते, 31 जानेवारीपर्यंत. ठीक आहे, चला काय अडचण नाही, वेट करू 31 तारखेपर्यंत. पण 31 तारखेपर्यंत जर नोटीस आली नाही तर पुढील नोटीस येण्याचे चान्सेस नाही आहेत. सरळ सरळ काउन्सिलिंग संपली BMS साठी पण, आणि CET sale brochure काढतं, कारण की CET सेलची 2024ची साईट अपडेट झालेली आहे, तिथं CETचे रजिस्ट्रेशन पण सुरू झालेले आहे, पण नोटीस काढायला यांना काय प्रॉब्लेम येत आहे ते सांगत आहे तुम्हाला, अगोदरच क्लिअर करतो. CET sale याच्यामध्ये हस्तक्षेप करणार नाही, कारण CET सेलला मी स्वतः भेट दिली होती, त्यानुसार त्यांनी मला सांगितलेले आहे की राऊंड होणार नाही आहे. त्यांनी अगोदरच क्लिअर केलं होतं, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला क्लिअरली सांगितलेलं आहे. CET सेलना आपले आपले हात असे वरी केलेले आहेत, त्यामुळे CET sale notice काढेल याचे चान्सेस खूप कमी आहेत. जे काय करेल NMC नाहीतर आपलं AACCC करू शकते. जर जागा कमी असतील सरळ सरळ त्यांनी नोटीस काढून रद्द करू शकतात राऊंड. आलं लक्षात? त्यामुळे जास्त जागा कमी म्हणजे जास्त जागा नाही आहेत, आता सांगतो तुम्ही होप्स ठेवायची गरज नाही आहे. आता राहिला प्रश्न, खूप म्हणत आहेत सर मॅनेजमेंटचं, मॅनेजमेंटनं तुम्ही करू शकतात, कारण की जर कुठल्याही प्रकारचं काय अपडेट आले नाही आहे, नोटीस वगैरे आले नाही, तर कॉलेजवाले आपल्या आपल्या जागा भरून घेऊ शकतात, ते पण त्यांच्या त्यांच्या मनाने बरं का, त्यांच्या मनाच्या बजेटप्रमाणे. काय म्हणतो, त्यांच्या मनाच्या बजेटप्रमाणे. आता सांगतो, आपल्या हातातलं बजेट नसतं ते. जर तसं झालं तर कॉलेजसाठी एक नोटीस येऊ शकते की तुमच्या तुमच्या जागा तुम्ही स्पॉट राऊंडने भरू शकता, आणि ते कॉलेज तुम्ही मेरिटप्रमाणे ना भरणार बरं का. आणि ते आपलं CET सेलचं संपर्क संपलेला आहे, त्यामुळे CET सेलकडून सिलेक्शन लेटर येईल, असं येईल तसं येईल, बिलकुल येणार नाही CET सेलकडून, कारण की CET सेलच मध्ये नसेल तर ते आपलं आपलं कॉलेजवाले तेच त्याचे हँडल करतात. आलं लक्षात? त्यामुळे जे विद्यार्थी मॅनेजमेंटना ॲडमिशन करत आहेत त्यांना अगोदरच क्लिअर करतो की तुम्ही मॅनेजमेंटना ॲडमिशन करत आहात तर तुमच्या रिस्कवरती करा, कारण की CET sale यामध्ये तुम्हाला काही हेल्प करणार नाही. असं वाटत असेल सर आमचं ॲडमिशन झालं तर आम्हाला पुढे काय प्रॉब्लेम होईल का, काही सांगता येत नाही गाईज. मी पण नाही सांगू शकत तुम्हाला पुढे काय प्रॉब्लेम येऊ शकतो नाही येऊ शकतो, कारण की CET sale याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे सिलेक्शन लेटर तर विसरून जावा तुम्ही.
तुम्हाला CET सेलकडून सिलेक्शन लेटर भेटेल, कॉलेज भेटलेलं काही तर तुम्ही मॅनेजमेंटनं करत आहात तर तुमच्या रिस्कवरती करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. जर कॉलेजला बोलून घ्या, बॉन्ड करून घ्या, ज्या पद्धतीने तुम्हाला ॲडमिशन घ्यायचे त्यावेळी तो तुम्ही ॲडमिशन करून घ्या. CET sale याच्यामध्ये नाही आहे, सिलेक्शन लेटर तुम्हाला भेटणार नाही. अगोदरच मी क्लिअर करतो. करायचं असलं मॅनेजमेंटने ॲडमिशन करा, नाहीतर गपचीप आपलं आपलं रिपीट करा आणि आपली परीक्षा देऊन पुढच्या वर्षी परत काउन्सिलिंग करा. आलं लक्षात? अगोदरच क्लिअर करतो बरं का, तुम्हाला सांगतोय मी, कारण की खूप पॅरेंट्स विद्यार्थी मला बोलत आहेत, खूप पॅरेंट्स आणि विद्यार्थी मला बोलत आहेत की सर आता मॅनेजमेंटनं आपण ॲडमिशन केलं तर कशा थ्रू होणार? गाईज, मॅनेजमेंट आता कॉलेजच्या ह्याच्याकडूनच होणार ते. CET ह्याच्यामध्ये नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सिलेक्शन लेटर वगैरे भेटणार नाही आहे. जसं ॲडमिशन भेटत असेल तर गपचिप घेणे आणि कॉलेज जॉईन करणे. जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल, डाऊट असेल, सरळ सरळ स्किप करा, आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. आलं लक्षात? कारण की विद्यार्थ्यांना खूप असं इझी वाटतं सर्व, इझी काही नसतं. काय प्रॉब्लेम वगैरे असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून विचारू शकतात. आणि माझ्याकडच्या मी माझ्या विद्यार्थ्यांच्या जागा भरून घेतलेल्या आहेत. आणि जर कोणत्या कॉलेजला वगैरे पाहायचं असेल बरं का, पाहायचं असेल करून देऊ शकत नाही, कारण की मी अगोदरच विद्यार्थ्यांना बोललो होतो, अगोदरच्या विद्यार्थ्यांना की त्यांचे ॲडमिशन करून देणार आहे, तर मी त्यांच्या त्यांच्या जागा केलेल्या आहेत कन्फर्म, आणि ते सेकंड वीक फर्स्ट वीकमध्ये मी करून देणार ते पण कॉलेज थ्रू. आणि त्यांना देखील प्रॉब्लेम असेल तर तुम्ही देखील कॅन्सल करू शकता. पुढचं मी गॅरंटी नाही देऊ शकत आता, कारण की कसं आहे, तुम्हाला जर नोटीस प्रूफ पाहिजे असेल तर मग CET सेलची वेट करा, नोटीस नाही आली तर गपचीप रिपीट करा. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. समजलं आजचा टॉपिक तुम्हाला सर्व? काय अडचण वगैरे असेल परत मला कॉल करा, डिस्कस करू आपण. तर काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.